Akashvani Mumbai. Gajendra Devda राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. रबी हंगामासाठी खतांवर सदतीस हजार नऊशे बावन्न कोटी अनुदान देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मंजुरी. भारत हवामान बदलाचा सामना करण्यासाठी ठोस पावलं उचलत असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. विकसित MAHARASHTRA दोन हजार सत्तेचाळीसच्या व्हिजन डॉक्युमेंटला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी आणखीन अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाला मंजुरी. नक्षलवादी बंडी प्रकाश आणि पी प्रसादराव यांचं आत्मसमर्पण आणि महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय क्रिकेट मानांकनात स्मृती मंधाना अग्रस्थानी. रबी हंगामासाठी खतांवर सदतीस हजार नऊशे बावन्न कोटी अनुदान देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आज नवी दिल्लीत झाली. त्यानंतर वार्ताहरांशी बोलताना माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली. यामुळे शेतकऱ्यांना वाजवी दरात खतं उपलब्ध होतील असं वैष्णव म्हणाले. खतांचे आंतरराष्ट्रीय दर लक्षात घेऊन खतांच्या अनुदानाचे नवे दर निश्चित केल्याचं त्यांनी सांगितलं. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. विविध मंत्रालयं, राज्य सरकार यांच्याशी चर्चा केल्यानंतर या संदर्भ अटी निश्चित केल्या गेल्या असं वैष्णव यांनी सांगितलं. न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांच्या अध्यक्षतेखाली आठवा वेतन आयोग अठरा महिन्यांच्या आत आपल्या शिफारशी करेल. याचा लाभ पन्नास लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार असं वैष्णव म्हणाले. भारत हवामान बदलाचा सामना करण्यासाठी वचनबद्ध असून त्या दिशेनं ठोस पावलं उचलत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. त्या आज नवी दिल्लीत I S A अर्थात आंतरराष्ट्रीय सौर संघटनेच्या आठव्या अधिवेशनाला संबोधित करत होत्या. हवामान बदलाचा संपूर्ण जगावर गंभीर परिणाम होत आहे. त्याचा सामना करण्यासाठी तातडीने आणि ठोस पावलं उचलण्याची गरज असून त्यासाठी सूर्य हा सौर ऊर्जेचा शाश्वत स्रोत असल्याचा शाश्वत स्रोत महत्त्वाचा असल्याचं राष्ट्रपतींनी सांगितलं.
The I S A represents a significant step towards addressing this global challenge by encouraging the adoption and use of solar energy. Solar energy is a rediscovery of an ancient truth, that is, sun is the most democratic source of energy, accessible to all and becoming belonging to none. The Solar for All initiative of the Government of India is based on this concept.
अनेक देशवासीय आज छटपूजेच्या निमित्तानं सूर्याचं पूजन करत आहेत. याच काळात सुरू झालेलं हे अधिवेशन म्हणजे खऱ्या अर्थानं सौर ऊर्जेसाठीच्या जागतिक सहकार्याचं प्रतीक असल्याचं नवीन आणि नवीकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी म्हणाले. चार दिवस चालणाऱ्या या संमेलनात एकशे चोवीस देशातले विविध विभागांचे प्रतिनिधी आणि चाळीसहून अधिक देशांचे मंत्री उपस्थित राहणार आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या व्हिजन डॉक्युमेंटला राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाच्या MUMBAI त झालेल्या बैठकीत हा निर्णय झाला. यानुसार व्ही एम यू अर्थात विकसित महाराष्ट्र व्हिजन मॅनेजमेंट युनिट गठीत करण्यात येणार आहे. शाश्वत नागरी आणि शहरी विकास, प्रगतिशील शेती, सर्वसमावेशक शिक्षण आणि कौशल्य विकास तसंच सुशासन हे या उपक्रमाचं उद्दिष्ट आहे. याशिवाय मंत्रिमंडळानं आज सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्गाच्या सुधारित खर्चाला तसंच सामान्य प्रशासन विभागांतर्गत राजशिष्टाचार या उपविभागाचा विस्तार करायला मान्यता दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राखीव जागांवर निवडून आल्यानंतर उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी सहा महिन्यांची मुदत देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपोटी आणखीन अकरा हजार कोटी रुपये पुढच्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना ही माहिती दिली. गुजरातमध्ये लोथल इथं प्रस्तावित असलेल्या राष्ट्रीय समृद्धी समृद्धी समुद्री नौवहन वारसा संकुलाच्या बोधचिन्हाचं अनावरण आणि संशोधन अहवालाचं प्रकाशन केंद्रीय बंदर, नौवहन आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते आज MUMBAI त इंडिया मेरीटाईम वीकच्या दुसऱ्या दिवशी झालं. भारताचा समुद्री नौकानयन क्षेत्रातला हजारो वर्षाचा प्रवास हा फक्त भारताचा नसून सर्व खंडांमधला परस्पर आदर आणि भागीदारीचं प्रतीक आहे, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. नौवहन वारसा दिनाचं उद्घाटनही सोनोवाल यांनी केलं. पर्यावरण संवर्धनात भारताचं योगदान अधोरेखित करण्यासाठी MUMBAI वातावरण सप्ताह जागतिक परिषद आयोजित केली जाणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात झालेल्या बैठकीत सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी यावेळी परिषदेच्या बोधचिन्हाचं प्रकाशनही केलं. सतरा ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान MUMBAI त होणाऱ्या या परिषदेत तीसहून अधिक देशातले पर्यावरण तज्ज्ञ आणि अभ्यासक सहभागी होतील असा अंदाज आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नक्षलवाद्यांचे दोन मोठे नेते बंडी प्रकाश आणि पी प्रसाद राव यांनी आज तेलंगणा पोलिसांसमोर हैदराबाद इथं शरणागती पत्करली. प्रकाश हा मंचेरियल जिल्ह्यातला रहिवासी असून शाळकरी वयातच तो नक्षलवादी चळवळीशी जोडला गेला होता. प्रसादराव हा गेल्या सतरा वर्षांपासून केंद्रीय समितीचा सदस्य असून नक्षलवादी चळवळीशी गेल्या चाळीस वर्षांपासून जोडलेला होता. जहाल नक्षलवादी नेता किशनजी याच्या नेतृत्वाखाली त्याने चळवळीत काम केलं आहे. आरोग्याच्या समस्यांमुळे प्रसादरावनं शस्त्र खाली ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. तेलंगणामध्ये अजूनही चौसष्ट नक्षलवादी कार्यरत असून शरण येणाऱ्यांना सरकार मदत करेल असं पोलीस महासंचालक शिवधर रेड्डी यांनी सांगितलं. महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय क्रिकेटच्या मानांकनात भारताच्या स्मृती मंधानानं अग्रस्थान मिळवलं आहे. या मानांकनात तिची गुणसंख्या आठशे अठ्ठावीस आहे. दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या ऑस्ट्रेलियाच्या ॲशले गार्डनरपेक्षा ती शंभराहून अधिक गुणांनी पुढं आहे. तिची सलामीची जोडीदार प्रतिका रावल पाचशे चौसष्ट गुणांसह सत्तावीसव्या स्थानावर आहे. गोलंदाजीत इंग्लंडची सोफी एक्लेस्टोन सातशे सत्तेचाळीस गुणांसह अग्रस्थानी आहे. मोथा चक्रीवादळ आंध्र प्रदेशाच्या किनाऱ्याजवळ धडकण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे असं हवामान विभागानं म्हटलं आहे. चक्रीवादळामुळे नव्वद ते शंभर किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहत आहे. तसंच आंध्र प्रदेशाच्या किनाऱ्यावर मोठ्या लाटा उसळत आहेत. त्यामुळे हवामान विभागानं आंध्र प्रदेशातल्या एकोणीस जिल्ह्यांना अतिजोरदार पावसाचा इशारा दिला आहे. मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू आणि उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी चक्रीवादळामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि प्रशासनाला वाऱ्यामुळे नुकसान झालेल्या भागात मदत आणि बचाव कार्य करण्याच्या सूचना दिल्या. आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा, पुद्दुचेरी, ओदिशा, छत्तीसगड या राज्यांमध्ये मदत आणि बचाव कार्यासाठी राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची सव्वीस पथकं तैनात केली आहेत, तर एकोणीस पथकं राखीव ठेवली आहेत. सूर्यपूजेचा उत्सव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छठ उत्सवाचा आज सकाळी उगवत्या सूर्याला प्रार्थना करून श्रद्धा, भक्ती आणि आनंदाच्या वातावरणात समारोप झाला. महिलांनी नद्या, तलाव आणि जलाशयांमध्ये उभे राहून सूर्यदेवाची प्रार्थना केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी छठ पूजेत सहभागी झालेल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी इटानगरमध्ये एकोणसत्तराव्या राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत सतरा वर्षाखालील बॉक्सिंग या स्पर्धेचे उद्घाटन केले. राज्यात ही स्पर्धा प्रथमच होत आहे. हवामान अनुकूल शेती विकासासाठी राबवल्या जाणाऱ्या नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचा प्रारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आज MUMBI त झाला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार तसंच कृषी मंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या प्रमुख उपक्रमानं दोन कोटीपेक्षा अधिक नोंदणीचा टप्पा पार केला आहे. केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी ही अभिमानाची बाब असल्याचं सांगितलं.
ज्येष्ठ लेखक बाबू बिरादार यांचं आज नांदेड जिल्ह्यात देगलूर इथं निधन झालं. ते पंच्याहत्तर वर्षांचे होते. बिरादार यांच्या मातीखालचे पाय, कावड, गोसावी, अग्निकाष्ठ, अंतःपुरुष, संभूती या कादंबऱ्या प्रसिद्ध आहेत. एक्केचाळीसव्या मराठवाडा साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रबी हंगामासाठी खतांवर सदतीस हजार नऊशे बावन्न कोटी अनुदान देण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भ अटींना मंजुरी. भारत हवामान बदलाचा सामना करण्यासाठी ठोस पावलं उचलत असल्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं प्रतिपादन. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या व्हिजन डॉक्युमेंटला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांसाठी आणखीन अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाला मंजुरी. नक्षलवादी बंडी प्रकाश आणि पी प्रसादराव यांचं आत्मसमर्पण. आणि महिला क्रिकेटमध्ये एकदिवसीय क्रिकेट मानांकनात स्मृती मंधाना अग्रस्थानी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.